अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडेराव महाराज यांचा यात्रा उत्सव संपूर्ण राज्यभरामध्ये संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने देवळा तालुक्यातील महाल पाटणे गावाची माघी पौर्णिमेच्या निमित्ताने देखील या ठिकाणी खंडोबा महाराजची यात यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण जर उजव्या बाजूला बघाल तर या दृश्यांमध्ये खंडेराव महाराजांची ही बानुबाईसोबत असलेली मूर्ती या ठिकाणी आपण बघू शकतो, जी खूप छान अशा पद्धतीने रंगरंगोटी करून त्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व भाविक भक्त हे या मूर्तीची पूजा करत असतात, आपले नवस, आपल्या मनातील इच्छा या देवाजवळ मांडत असतात. त्यासोबतच आपण जर माझ्या उजव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी काही वेळातच हा बारा गाड्या होण्याचा हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे या बारा गाड्या बघण्यासाठी संपूर्ण परिसरातून तसेच अनेक भागातून भाविक भक्त हे या ठिकाणी दाखल होत असतात. भंडाराचा उद भंडाऱ्याची उधळण करून हे या ठिकाणी देवाचा नवस असेल, देवाचा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करत असतात. सोबतच आपण बघाल तर या ठिकाणी भाविकांची प्रचंड अशी गर्दी आपण या ठिकाणी बघू शकतो. सोबतच या ठिकाणी काही वेळातच भाविक या ठिकाणी भाविक देखील या ठिकाणी बारा गाड्या येणार आहेत आणि हा सर्व नयनरम्य सोहळा आपण आपल्या प्रबंधच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडेराव महाराज यांचा यात्रा उत्सव संपूर्ण राज्यभरात सुरू असतानाच देवळा तालुक्यातील महाल पाटणे गावाचं ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराजांची यात्रा देखील या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण जर बघाल तर या वर्षाचं जे आकर्षण आहे ते महाल पाटणे खंडेराव महाराज जी म्हणजे सोसायटी, त्या सोसायटीच्या माध्यमातून या नवीन बारा गाड्या आणि एक शेकडा ज्याला म्हणतो यांची ही निर्मिती नवीन केली गेलेली आहे. विशेष म्हणजे हे या वर्षाचं पहिलं आकर्षण ठरणार आहे. प्रत्येक वर्षी इथल्या ज्या खंडेराव महाराज सोसायटी जे कार्यकर्ते होते त्यांना प्रत्येक वर्षी कुठून ना कुठून बैलगाडी आणून हा यात्रा उत्सव साजरा करावा लागत होता. परंतु या वर्षी जर बघितलं तर या सोसायटीच्या माध्यमातून अशा पद्धतीने बारा गाड्यांची निर्मिती केली गेलेली आहे. त्यामध्ये एक शेकडा जो असतो त्याची देखील निर्मिती यावर्षी केली गेली आहे. विशेष म्हणजे भगवा दा भगवा रंग देऊन या बैलगाड्यांची अशी सजावट पहिल्यांदाच केली गेली, त्यामुळे ह्या वर्षाचं हे पहिलं आकर्षण ठरणार आहे. आपण तर या ठिकाणी बघितलं तर अनेक नागरिक आहेत ते या ठिकाणी सेल्फी घेतात, त्याच्या माध्यमातून ह्या वर्षाचं हे नवीन आकर्षण असणार आहे. सोबतच काही वेळात बारा गाड्या होण्याचा जो कार्यक्रम होणार आहे तो देखील संपन्न होणार आहे आणि हा सोहळा आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी या ठिकाणी अनेक भाविक भक्त दाखल झाले आहेत. त्याच अनुषंगाने आपण काही वेळातच हे बारा गाड्या कशा ओढल्या जातील हे प्रबंधच्या माध्यमातून बघणार आहोत. आता आपण या दृश्यांमध्ये बघाल तर माझ्या पाठीमागे जंगलू महाराज जे हे बारा गाड्या होणार आहेत ते आपल्या गोपाळांसोबत बैलगाड्यांच्या दिशेने प्रस्थान करीत आहे. प्रत्येक वर्षी एक नवीन आकर्षण असतं, त्याच पद्धतीने यावर्षी ज्या नवीन गाड्या बारा नवीन गाड्या बनवल्या गेल्यात, ज्या आपण माझ्या उजव्या बाजूला आपण मगाशीच बघितलं, त्या बारा गाड्या होण्याचा मान जंगलू महाराज यांचा असतो. सोबतच वा प्रथमच वाजंत्रीच्या उत्साहात हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
आता आपण बघाल तर या ठिकाणी भाविकांची प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या भक्तिमय वातावरणात थोड्याच वेळात या ठिकाणी बारा गाड्यांचं आगमन होईल. आपण जर या दृश्यांमध्ये बघाल तर भाविक या ठिकाणी प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये ला कुठल्या इच्छेसाठी या सर्व गोष्टी या करत असतात आणि महाराष्ट्रामध्ये जे धार्मिक वातावरण जे आहे ते अशा पद्धतीने निर्माण होत असतं. त्यासोबतच काही वेळातच आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून या ठिकाणी बारा होऊन गाडा होण्याचा जो कार्यक्रम असतो तो कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडतो ते आपण बघणार आहोत. आता आपण या दृश्यांमध्ये बघाल तर बारा गाड्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व भाविक भक्त भंडाऱ्याचे उधळण करून हा सोहळा साजरा करीत आहेत. हा सर्व नयनरम्य सोहळा आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी या ठिकाणी भाविक या ठिकाणी अशा पद्धतीनं भंडाऱ्याचे उधळण करत असतात. त्याच अनुषंगाने या जंगलू महाराजांच्या माध्यमातून या वर्षाचा हा सोहळा संपन्न होत आहे. आपण जर बघाल तर प्रचंड अशा जयघोषामध्ये खंडेराव महाराजांच्या बारा गाड्यांचा जो गाडा उडण्याचा जो कार्यक्रम होता तो या ठिकाणी संपन्न झालेला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.